उदगावमध्ये अस्वच्छतेचे साम्राज्य, स्थानिक नागरिकांसह पर्यावरण प्रेमींच्यात नाराजी. उदगाव येथील रस्त्याच्या कडेने कचऱ्याचे ढीग दिसून येत आहेत. स्थानिक नागरिक आणि पर्यावरणप्रेमी यांच्यात अस्वच्छतेबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावर उघड्यावर फेकला गेलेला कचरा गावची छबी खराब करत आहे. कचरा संकलनाची व्यवस्था अत्यल्प असल्यामुळे हा कचरा महिन्या महिन्यापासून तसाच पडून असतो.
स्थानिक प्रशासनाने यावर काही उपाययोजना करण्याचे आश्वासन दिलं आहे, मात्र प्रत्यक्षात त्यावर काही ठोस काम करण्यात आलं नाही. नागरिकांनी कचरा व्यवस्थापनासाठी जागरूकता वाढवण्याचे आवाहन केलं. तसेच रस्त्याच्या कडेला कचरा ठेवणे बंद करण्यासाठी प्रशासनाकडून कठोर उपाययोजना मागितली आहे. ही समस्या न सुटल्यास उदगावचे पर्यावरण धोक्यात येईल आणि त्यांचे पर्यावरणीय दुष्परिणाम देखील होऊ शकतात. महानकार्य न्यूजसाठी ऋषिकेश बावचे, उदगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.